नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचा नुकताच एक जबरदस्त असा प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखविण्यात आलं आहे की काही पत्रकार हे अर्णवच्या घराच्या बाहेर आलेले असतात आणि त्यातील एक पत्रकार म्हणतो की सात्विक फॅशनच्या लेडी एम्प्लॉईचा खून झाला आहे, यात तुमचा तर काही हात नाही आहे ना? तेव्हा एक महिला हाताला काळं लावून अर्णवला लावण्यासाठी येत असते आणि ती महिला म्हणत असते की अर्णव राजे शिर्केला अटक करा असं म्हणून अर्णवला काळं लावणार. तेवढ्या तिथे ईश्वरी अर्णवच्या समोर येते आणि त्या महिलेचा हात पकडते आणि म्हणते, सात्विक फॅशनच्या सुरक्षित आणि सुशिक्षित महिला कर्मचारी आहोत आम्ही. तेव्हा एक महिला कर्मचारी सगळ्यांना म्हणते, अर्णव सर आमचे बहिणीसारखी काळजी घेतात. तेव्हा ईश्वरी सांगते, माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप केलेले मी खपवून घेणार नाही. असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.